जो जे वांछिल ते ते लाहो प्राणी जात, तसं आपल्याला प्रत्येकाला जे जे हवं ते ते मिळेल अशी एक आशा आहे आणि निश्चितच मिळू शकतं. पण त्यासाठी एकजूट असणं आणि एकत्रित आल्यानंतर काही विचारमंथन होणं आणि त्यामधून म्हणजे तुम्हाला माहिती असेल की समुद्रामध्ये जेव्हा समुद्र तर मला तुम्ही ओळखताय, मी vaidehi sawant. मी तुमच्या बालसभा झाली काय? तुमची बालसभा झाली? बालसभा झाली ना? काय काय सांगितलं मुलांनी? काय सांगितलं का? ग्रामपंचायतीकडनं बालसभा व्हायची असते
आणि आमच्या स्तरावर.
तर त्यांना काय पाहिजे ह्याचं पण आपल्याला हे करायचं, नोंद करायची आणि त्या पद्धतीने बघतो आम्ही. मोबाईल कोण कोण बघता? किती छान असतात रील, किती सुंदर असतात रील, कोण कोण बघता? चालेल, रील किती सुंदर असतात आहे की नाही? एक ही क्रिएटिव्हिटी आहे आणि शिक्षणाचा दुसरा अर्थ क्रिएटिव्हिटी. तर तुम्ही काय केलं पाहिजे, मुलांना पर्याय दिले, पालकांसाठी आहे, मुलांना काय दिले पाहिजेत आपण? खूप पर्याय दिले. आमच्या महिला आनंदी असतील, आमच्या मुलीबाळी सुरक्षित असतील, रात्री नऊ वाजता दहा वाजता त्या एकट्या वावरू शकतील, त्यांना भीती वाटणार नाही. हा स्वर्गाचा एक भाग मी सांगितला, एक भाग सांगितला. आता तुम्ही सांगा की गावामध्ये स्वर्ग पाहिजे म्हणजे अजून काय पाहिजे, अजून काय करूया की गावामध्ये स्वर्ग निर्माण होईल? कशाला विचारता काय? तुमचं चाललंय ते चालू दे, काय कसं काय तुम्ही बोलायचंय? गाव कोणाचा? स्वर्ग कोण? स्वर्गात कोण राहणार? मग मी का सांगू? सांगा काय पाहिजे गावात? सर पेन आहे वही आहे, लिहा, लिहून घ्या. काय काय पाहिजे गावामध्ये स्वर्गासाठी? आपण नोंदवून घेतोय. ग्रामसेवक मॅडम.
मी vaidehi sawant आहे. मी सुद्धा या शाळेत शिकले. माझं अकरावी बारावी हे झालं आणि या शाळेमध्ये परत मी अकरावी बारावीला मराठी विषय शिकवण्यासाठी सुद्धा होते आणि आत्ता मी स्टेट मास्टर ट्रेनर म्हणून काम करते. मी यशदा नावाची शासनाची संस्था आहे, त्याच्यामध्ये सरपंच, ग्रामसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, बी डी ओ, सहाय्यक बी डी ओ, विस्तार अधिकारी, पर्यवेक्षिका आपल्या जिल्ह्यातल्या यांना मी प्रशिक्षण देते आणि त्याचबरोबर कोकणातले सगळे सरपंच यांना प्रशिक्षण देण्यासाठी आज आहे. आणि हे सगळं सांगण्यामागचं कारण की या शाळेने मला जे
गरजा, अशा सगळ्या गरजा आता आपण कागदावर उतरवलेल्या आहेत. हा झाला पहिला टप्पा. आता दुसरी गोष्ट काय आहे, तर या यादीमधलं आपल्याला प्राधान्यक्रम लावायचा आहे. महिला सभा, वॉर्ड सभा, बालसभा घेतल्यानंतर येतात त्या गरजा. आराखडा झाला पाहिजे गरजेनुसार आराखडा. हे
काय लावायचंच आहे, आम्ही लावणार, आता तुम्ही आम्हाला अडवायचं नाही, अशी एक पाऊल वाट आपण त्यांना काय केले करून दिलेले आहे. साडवलीमध्ये पण कार्यक्रम झाला, माहिती आहे तुम्हाला? साडवलीमध्ये झाला, ग्रामपंचायतमध्ये भरपूर महिला, आणि त्या कसल्या महिला नंतर नंतर बोलायला लागल्या, सगळ्या महिला बोलत होत्या. एक महिला उठली, ती म्हणाली मग माझ्या वाडीतला मी घेते जिम्मेदारी, माझ्या वाडीतली एकही विधवा महिला अशी राहणार नाही, तिला आम्ही प्रवाहात आणू, समाजाच्या प्रवाहात आणून तिला आनंद देण्यासाठी करू. आणि जिथं विधवा एखादी महिला झाली तर तिच्या बांगड्या फोडायच्या नाही, कुंकू पुसायचं नाही. तुमच्या मनात बरेच प्रश्न असतील ना, कारण मला नंतर नंतर प्रश्न बरेच.
त्या पाण्याचा आपल्या रक्तामध्ये भिनल्यानंतर जे नको असलेले क्षार आहेत त्याचा कुठे जास्त अटॅक होतो? मेंदूंच्या पेशींवर. आत्ता गेल्यानंतर आपलं पाणी तपासायला द्यायचं. नदीची पाठशाळा झाली, नदीची पाठशाळा साखरप्यामध्ये. आपल्या भारताचे जलसेवक कोण आहे?
राजेंद्र सिंह.
हा, कोण बोललं?
राजेंद्र सिंह.
अरे ट्रेनरांनी बोलू नका. <laughs> कोण आहे? बरं जरा हळू बोलला आता, इकडे काय ऐकायला नाही आलेलं. हा, ऐकायलाच नाही आलेलं. जलजीवन आपल्याला नाहीतर अजून दुपारनंतर मी त्यांचं काहीतरी घेतलं असतं, कारण ते मला कष्ट वाटतं. तुम्ही असं काहीतरी शोधा, परमेश्वराने प्रत्येकामध्ये काहीतरी विशेष दिलेला आहे. स्वतःला कमी कधी लेखू नका, स्वतःमध्ये काहीतरी वैशिष्ट्यपूर्ण आहे ते शोधा आणि त्यानुसार आपल्या करिअरची दिशा ठरवा. समजते ना? मैत्रीण गेली म्हणून, मित्र गेला म्हणून कुठलेही कोर्स करू नका. आता तुमच्याकडे खूप असे सोय
एक प्रथा सांगितली की नवरा मारल्यानंतर तिचे दागिने काढणं, तिचं कुंकू पुसणं, तिची जोडवी काढणं, तिने रंगीबिरंगी साडी न नेसणं, तिनं केसामध्ये फुलं न माळणं, कुठल्याही सण उत्सवात तिनं समोर न येणं, ही सगळी अनिष्ट प्रथा आहे ना.
सांगितलं की आपली मुलं गाव सोडून जाण्यापासून मुलांना शुद्ध हवा शुद्ध पाणी देण्यासाठी आपल्याला सगळ्यांना कंबर कसून जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने हे गावातले प्रश्न
सगळ्या ज्या समाजाला तुम्ही घाबरता, बरोबर ना, समाज काय म्हणेल, तर तो समाज आज तुम्हाला मान सन्मानाने इथे बोलवून सन्मान देऊ इच्छितो. तुमचं काय म्हणणं आहे?
चांगली गोष्ट आहे.
मी आजपासून विधवा महिलांच्या
विधवा महिलांच्या विषयी चांगली वागणूक देईन, त्यांना हळदी कुंकाचा मान देईन.
चांगली वागणूक देईन.
कुटुंबापासून, माझ्या स्वतःपासून मी ही सुरुवात करते.
माझ्या कुटुंबापासून, माझ्या स्वतःपासून मी ही सुरुवात.
मात्र ज्या वाईट प्रथा आणि परंपराच्या माध्यमातून हा समाज आणि आपला समाजाच्या माध्यमातून ज्या काही वाईट त्रास आहे, हा त्रास.
उपयोग करून घेण्यासाठी तुम्हाला ग्राम संसाधन गटामध्ये नेमणूक करून घेतली, निवड केलेली आहे. असं एक पत्र द्या ना ग्रामपंचायतीकडून, त्याला बरं वाटेल, फाईलला लावून ठेवेल, मला ग्रामपंचायतीने माझी निवड केली. आणि आपल्यात सगळ्यात महत्वाचा कोण आहे? ग्राम संसाधन गट, जो तो गावामध्ये काम करणार आहे, त्याला तुम्हाला हाती हाताशी घ्यावं लागेल. समित्या ऍक्टिव्ह कराव्या लागतील सगळ्या.
आपण आदर्श डिपार्टमेंट म्हणून सगळ्या महाराष्ट्रभर फेमस करू, प्रसिद्ध करू आणि त्यांची प्रेरणा घेऊन इतर जसं आपल्याला हिवरे बाजारचं पोपटराव पवारांचं उदाहरण आज सगळीकडे घेतलं जातं, महाराष्ट्रभर घेतलं जातं, जगामध्ये घेतलं जातं. पैसा तर आलाच, पाणी आलंच, पण पाण्यासारखं पैशाला शाश्वत विकास करायचा. काय करायचं आहे? शाश्वत विकास. मग शाश्वत विकास म्हणजे काय? मोबाईलमध्ये कोण कोण आहे? अजून एक नियम. पहिलं म्हणजे पन्नास टक्के बंदीवरती तुम्हाला काम करत असताना पाण्यावरचं ट्रेनिंग लावावं लागेल, जलसाक्षर बनवावे लागतील, गावातले जलदूत तयार करायला लागतील, स्वतःला आधी साक्षर करावं लागेल, पाणी नळाला कसं येईल त्याच्यासाठीची जी जी कामं आहेत ती सगळी करावी लागतील. तर म्हणजे पीपीटी काढावं.
माळवाशी माझं सासर आहे, मी सह्याद्रीनगरमध्ये राहते आणि मी विधवा अनिष्ट प्रथा म्हणजे विधवांना मान सन्मान देण्यासाठी गावोगावामध्ये वाड्यावाड्यांमध्ये जाऊन अवेअरनेसचे प्रोग्राम करते आणि मी प्रवीण प्रशिक्षक म्हणून पण यशदाची आहे, ज्या माध्यमातून मी लोकप्रतिनिधी म्हणजे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, ग्रामसेवक या सगळ्यांना आणि प्रशासकीय अधिकारी यांना प्रशिक्षण देते. आणि हा अतिशय उपक्रम चांगला आहे की आपण सगळ्या महिला ॲक्टिव्ह आहोत आणि संघटित होऊन नक्कीच महिलांच्या प्रश्नांना वाचा फोडून त्यांना न्याय देण्यासाठी नक्की एकत्र मिळून काम करू. आणि माझ्या या संमेलनाला आणि एकूणच कार्यक्रमाला शुभेच्छा. Thank you so much.
सिद्ध करा. तर मला खेड पहिल्यापासून आवडतं, खेडचे सरपंच खूप आधीपासून त्यांच्यासोबत मी काम केलं, त्यांना शिकवलेलं आहे. तर पुन्हा आपण तुमच्या खेडमध्ये येऊन त्या पद्धतीचं तुमच्या असं जसं तुम्ही आता बसलाय, दहा गावं एकत्र येऊन बसलात किंवा तरी तुम्हाला त्या प्रकारे पावलं कशी टाकायची.
आहेत, माझे सहकारी आहेत. जेवढी उदाहरणं आपण घेतली, काल आमची सरपंचाजवळ आम्ही ज्यावेळी ग्रामची मासिक सभा होती, मला काल येता आलं नाही, पण आमची चर्चा झाली की ग्रामसेवकांनी आम्हाला सांगितलं की पुढचा काळ जो आहे किंवा पुढचं वर्ष आहे, हे यंदाचं बघा पावसाचा जर आपण अनियमितता पाहिली तर पुढचं वर्ष हे पूर्णतः पाणी येईल की नाही किंवा मार्चच्या आधीच आम्हाला टँकर पुरवावं लागतील अशी स्थिती आहे. तर मंडळी, मला एवढंच सांगायचं.
की ही स्थिती आपण स्वतःवर ओढवून घेतलेली आहे. कारण आपण जर गावात फिरलो, पूर्वी जशी आपली जंगलं होती किंवा जशी जसे आपले डोंगर होते भरगच्च, आज सगळे डोंगर उघडे बोडके झालेले आहेत. याला कारण आपण आहोत की बेसुमार जंगलतोड केली आहे. जंगलतोड केल्यामुळे आज जमिनीमधल्या पाण्याचं प्रमाण कमी झालं. स्वतः स्वतःच्या योजना राबवल्या. त्यांचे मला संस्थेचं नाव येत नाही, पण त्या संस्थेचे आम्ही देखील काम करतो इथल्या, की त्या संस्थेचं काम एकच आहे की जंगल वाढवायचं. दिलेली आहे ती झाडं नुसती दिलेली नाही, तर झाडं दत्तक दिलेली आहे. ज्या पद्धतीने आपण वीस वीस सदस्य असतात, बैठक असतात, तशा पद्धतीने त्यांनी तिथे केलेलं आहे, भोगलेलं आहे, तीन तीन दिलेलं आहे. हजार हजार दीड दीड झाडं आता एक जून महिन्याच्या अखेर सुरुवातीला आम्ही इथून पाठवलेली आहे. त्यामुळे आपण.
नाही आता एका एका बाईनं म्हटलं की मला आता हा उद्योग करायचा आहे आणि ती करा करून तयार झाली, उद्योग करायला लागली, तिच्याकडे पैसे यायला लागले की बाकीच्या बायकांना एवढा त्रास, बाय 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 लय पुढं चालली, लय पुढं बोलते बाय, है ना. एखादी बाई बोलायला जरा पुढं पुढं करायला लागली, बाबा मी उचलते जरा हे करते, हा, की लगेच बाकीच्या लयच पुढं पुढं करते नाही, होय होय, म्हणजे आपण पण पुढं जायचं नाही, जी जाते तिला पण जाऊ द्यायचं नाही. असं बचत गटात.
कर्ज आहे. बजेट कितीचं असतं भारत देशाचं? किती?